शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न तातडीने सोडवा, जुनी पेन्शन संघटनेची मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे मागणी. जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत असणाऱ्या शिक्षकांचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित असून ते लवकरात लवकर सोडवण्याची मागणी जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अमोल शिंदे, जिल्हा सचिव स्वप्नील मंडले यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्याकडे निवेदन देऊन केले. यावेळी दिलेल्या निवेदनात वैद्यकीय बिले, प्रलंबित देयके तातडीने देण्यात यावीत, पंचायत समिती व जिल्हा परिषद स्तरावर मंजूर झालेली परंतु अद्याप संबंधितांना रकमा न मिळालेल्या बिलांची माहिती घेऊन सदर रकमा तातडीने जमा करण्यात याव्यात. तसेच वैद्यकीय बिलातील नादेय रकमा वगळून देण्याबाबत त्रुटी अनेकदा काढली जाते. सदर बाबतीत नादेय बाबी तांत्रिक मंजुरी करतानाच वगळण्यात याव्यात, त्यासाठी त्रुटी पूर्तता करण्यासाठी बिले परत पाठवण्यात येऊ नयेत. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत आलेल्या परंतु ज्या शिक्षकांच्या DCPS योजनेसाठी रकमा कपात झाल्या आहेत त्यांना जवळपास 15 वर्ष झाले तरी त्यांच्या रकमा फंड खात्यात जमा करण्यात आल्या नाहीत. याबाबत संबंधित शिक्षकांनी अनेक वेळा प्रस्ताव देऊनही प्रत्येक वेळी नवीन त्रुटी काढून या शिक्षकांच्या रकमा जमा करण्यात आल्या नाहीत. जवळपास 350 शिक्षकांची कोट्यावधी रुपये रक्कम पडून असून याबाबत वित्त व शिक्षण विभागाची एक कमिटी नेमून तातडीने या रकमा वर्ग करण्यात याव्यात. याबाबत सामान्य प्रशासन विभागास मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांनी सूचित केले. ज्यांची जाहिरात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची आहे व नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 नंतर आहे, अशा शिक्षकांना शासनाने जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार सांगली जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना तातडीने जुन्या पेन्शनचा लाभ देण्यात यावा व त्यांचे NPS खाते बंद करण्यात येऊन GPF खाते काढण्यात यावे, याबाबत कार्यवाही सुरू असल्याचे सांगितले. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना वेतनवाढ देण्याबाबत न्यायालयाचे आदेश आहेत व तसेच याबाबत शासनाने हे सूचित केले आहे, त्याप्रमाणे व शिक्षकांना वेतनवाढ लवकरात लवकर देण्यात यावे. पात्र विज्ञान विषय शिक्षकांना तातडीने वेतन श्रेणी देण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी, या मागण्या करण्यात आल्या. यावेळी सामान्य प्रशासन विभागाकडून टीम तयार करून मोहीम स्तरावर प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी नियोजन करण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सूचित केले. तसेच शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत शिक्षण अधिकारी, सर्व गट शिक्षण अधिकारी यांच्या उपस्थितीत संघटना प्रतिनिधी सोबत बैठकीचे आयोजन करण्याची मागणी मान्य करत पुढील महिन्यात बैठकीचे नियोजन केले जाईल असे सांगितले. तसेच दुसरा मोफत गणवेश 26 जानेवारी पूर्वी विद्यार्थ्यांना देण्यासाठी नियोजन सुरू असल्याचे सांगितले. जिल्हा परिषद शाळांचे व वीज बिलासाठी 15वा वित्त आयोग आराखडा तयार करताना प्राधान्य तरतूद करण्याबाबत परिपत्रक काढत शाळांच्या वीज बिलाचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाचा धोरणात्मक निर्णय घेतल्याबद्दल यावेळी संघटनेकडून आभार व्यक्त केले.